दर्पण दिनानिमित्त पत्रकार द्रोणाचार्य कोळी यांचा सत्कार. लातूर, सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी दयानंद कला महाविद्यालय लातूर येथे दर्पण दिनाचे औचित्य साधत अनेक पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. 6 जानेवारी रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे पहिले मराठी भाषेतील वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणून महाराष्ट्रात 6 जानेवारी हा पत्रकार दिन दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघ व दयानंद कला महाविद्यालय लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उपस्थितीत ग्रामीण वार्ता पत्र न्यूजचे मुख्य संपादक पत्रकार द्रोणाचार्य कोळी यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन लातूर विभागीय माहिती कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर श्याम टरके यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दयानंद कला महाविद्यालयाचे उपप्राचार्य दिलीप नागरगोजे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून लातूर जिल्हा माहिती कार्यालयाचे जिल्हा माहिती अधिकारी श्री तानाजी घोलप, उपप्राचार्या डॉक्टर अंजली जोशी, प्रसिद्ध शाहीर प्राध्यापक संदीपान जगदाळे व लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रविकिरण सूर्यवंशी मसलगेकर व संस्थापक सचिव दत्तात्रयजी परळकर आदी मान्यवर व पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय परळकर यांनी केले तर सूत्रसंचलन लातूर जिल्हा कार्याध्यक्ष गंगाधर दिगोळे यांनी केले व आभार लातूर जिल्हाध्यक्ष संजय राजुळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लातूर शहराध्यक्ष अमोल घायाळ, संस्थापक उपाध्यक्ष वामन अंकुश, संस्थापक कोषाध्यक्ष राजकुमार गुडाप्पे आदींसह लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.